तू शंभू सोडू नको. हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर आत्ता पहाटेचे वाजलेले आहेत सव्वा पाच. तसं तर एक तासभर आधी अलार्म लावला होता, वाजून वाजून बंद झाला आणि तेव्हा कुठं मग सव्वा पाच वाजता जाग आलेली आहे. तर ताईंनो, उशिरा झोपणं होतं, त्यामुळं जागही उशिराच येते आणि उशीर झालेला आहे. तर त्यामुळे ना लगेचच हातामध्ये झाडू घेतलेला आहे आणि जे काही आपलं काम असतं सकाळचं स्वच्छतेचं, म्हणजे पॅसेज वगैरे लोटणं, अंगण लोटणं, सडा मारणं, हे सगळ्या गोष्टी ना माझ्या चालूच आहेत. नेहमी मी व्लॉगमध्ये ना तुमच्याबरोबर सकाळचं क्लिनिंग शेअर करत असते, ते नेहमीचंच आहे. तर ना पॅसेजमधला स्वच्छ लोटून झाडून करून घेते. मग त्यानंतर उमरा वगैरे पुसणं, पॅसेज पुसणं, ही सगळी कामं माझी चालू होतील. तर आज आहे पंधरा जून आणि सगळ्या मुलांचं ना आजपासून शाळा चालू होणार आहे. तर आयुष देवांशचीसुद्धा शाळा चालू झालेली आहे, पण एक आठवडाभर त्याची आधी शाळा चालू झालेली आहे. तर तो ना आता सिनियरला गेलेला आहे आणि आयुष सातवीला गेलेला आहे. तर त्यामुळं ना लहान मुलं काय करतात, पहिल्यांदा जर शाळेत खूप दिवसानंतर सुट्टी घेतल्यानंतर पहिला दिवस ना शाळेचा, आठवडाभर त्यांना सेट व्हायला थोडा वेळ लागतो. तर त्यामुळं त्यांची आठवडाभर आधी शाळा चालू झाली होती आणि फक्त टिफिन आणि बॉटल आठवडाभर शाळेमध्ये ते घेऊन जात होते. खायचं प्यायचं आणि घरी यायचं, अशी आठवडाभर त्यांची शाळा चालू झाली होती. तर आत्ता बघा, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सहा. तर सहाच्या आसपासचं हे टायमिंग आहे. आणि आता माझी ना आंघोळ वगैरे झाली, बाकी क्लिनिंगची जी कामं होतं ना तीसुद्धा झालेली आहे. आणि गरम पाणी तापवून आहोंना दिलेलं आहे. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर ते जरा थंडीत, आता आमच्याकडे तर थंडीच पडते थोडी पावसामुळे, तर ते गरम पाणी पितात नेहमीच, सगळेच पितात म्हणा. आता कोणीही असं नाही, मी पण पिते, पण मी सध्या साधं पाणी पिते. तर असो, आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत, ज्या सगळ्या ताई मला जॉईन झालेल्या आहेत, तर त्यांना ना सकाळी सकाळी देवपूजा खूप आवडते बघायला माझी. तर ना थोडंसं एक दोन मिनटाचं जे शूट आहे ना ते मी नेहमीच तुमच्याबरोबर शेअर करते. तर आंघोळ झाल्या झाल्या ना काय करते, थोडंसं स्वतःचं आवरते, केसावरनं एखादी फणी फिरवली तर फिरवली आणि सनस्क्रीन वगैरे जे आहे ते अप्लाय करते आणि त्यानंतर टिकली वगैरे लावून लगेचच किचनमध्ये येते आणि गॅसचं पूजन करते. तर आयुषची शाळा ना शनिवारची साडेसात ते बारा साडेबारापर्यंत असते. तर त्यामुळं ना त्याला सकाळी सकाळी टिफिन द्यावा लागतो आणि तेही सातच्या आधी रेडी व्हायला पाहिजे. तर आता साडेसहाच्या आसपासचं हे टायमिंग आहे, तर पटकन नमस्कार करून मी आता नाश्त्याला लागणार आहे. तर आदल्या दिवशी ना मी सगळं पूर्वतयारी केलेली असते नाश्त्याची, टिफिनला काय द्यायचं सगळं ठरवलेलं असतं, त्यामुळं मला ही जी कामं आहेत ना ती सोपी जातात. आता गॅसचं पूजन झालं की लगेचच नेहमीप्रमाणे आपलं तुळशीला पाणी घालायचं, सूर्यदेवांना जलार्पण करायचं, नमस्कार करायचा, हळदी कुंकू व्हायचं आणि माझी आजी जी बोलायची ना तीच प्रार्थना मी बोलते आणि नमस्कार करते. म्हणजे कसं की आजीची आठवणसुद्धा राहते आणि आपलं ऐकून ऐकून एखाद्याच्या कानावर पडली ती प्रार्थना तर त्यांनाही बोलता येईल. तर प्रार्थनाच इतकी गोड आहे, म्हणजे थोडीशी गावंढळ भाषेत आहे पण गोड आहे. तर इकडे बघा सोनजाई दे देवीचं मंदिर आहे, तिथे नमस्कार करते, तिथं अगरबत्तीने ओवाळते आणि मग त्यानंतर अगरबत्ती तुळशीमध्ये लावली की दूरवर त्याचा सुगंध दरवळतो. असं सकाळचं वातावरण असतं. तर बघा इथं सूर्यदेवांनी दर्शन दिलेलं आहे, पुसटसं असं ऊन पडलेलं आहे, अगदी कोवळं. आणि आता सध्या आता ना सूर्योदय जरा लवकर होतं, उजाडतं सुद्धा लवकर. तर इकडे बघा सु अगरबत्ती लावलेली आहे आणि त्याचा जो धूर आहे, धूप आहे, तर तो असं छान दरवळत आहे. खिडकीतून मी तुम्हाला दाखवलेलं आहे, ही किचनची खिडकी आहे आणि ही आपली देवपूजा, गॅसचं पूजन झालेलं, चाफ्याची फुलं वाहिलेली आहेत, साखरेचे दाणे ठेवलेले आहेत, हळदी कुंकू लावलेलं आहे. आणि या खिडकीतून बघितलं ना, अचानक असा मी कॅमेरा ठेवायला गेले आणि मला ना हे असं छान असं वातावरण दिसलं, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. किती छान हे वातावरण आहे. म्हणजे काय झालं होतं, जेवढं जिथं जिथं घरं बांधलेली आहेत ना तिथं तिथं ऊन पडलं होतं आणि आजूबाजूला सगळीकडे सावली होती जिथं हिरवळ आहे. तर वेगळंच काहीतरी वातावरण, म्हणून म्हटलं चला आता बाहेर जाऊन बघूयात की नक्की काय असं हे वातावरण आहे, कारण असं वातावरण ना पहाटे किंवा सकाळी सकाळीच बघायला मिळतं. तर ढग तर तुम्हाला दिसत असतील असे काळेभोर झालेले आहेत, काही ठिकाणी ऊन पडलेलं आहे आणि काही ठिकाणी आभाळ आलेलं आहे. गुरं जी आहेत पुढची तर ती चरत होती, दूध काढणं चालू आहे, गुरांना चारा घालणं, पाणी देणं, हे सगळं कामं पुढच्या माणसांची चालू होती. तर असं हे वातावरण आहे आत्ताचं. तर ताईंनो, पावसाळ्यात काय होतं, श्रावणात आणि पावसाळ्यात आपल्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ना ते अगदी निसर्गरम्य असतं, पण पाऊस पडण्याआधी किंवा पाऊस पडून गेल्यानंतर ना एक वेगळंच असं वातावरण निर्माण होतं. असं चित्रात रेखाटल्यासारखं चित्र दिसायला लागतं आजूबाजूचं. परिसर तर आपल्या नेहमीच्या पाण्यात पाहण्यातलाच असतो, पण आपण असं बघितलं ना की ते आपल्याला अगदी स्वच्छ स्वच्छ दिसायला लागतं, काहीतरी वेगळं दिसायला लागतं, नवीन नवीन दिसायला लागतं. अशी ही आजूबाजूची निसर्गाच्या निसर्गाचा चमत्कार म्हणूया आपण. तर तुम्ही कधीतरी बघत जा की परिसर मात्र तोच असतो, निसर्ग तोच असतो, पण तो नव्यानं दिसत असतो आपल्याला. असं होतं का तुम्ही सांगा. आणि त्या वातावरणाचा ना आपल्याला फोटो काढून ठेवावा असं वाटतो किंवा निवांत असं बघत बसावं वाटतं. त्याच गोष्टी असतात पण आपल्याला बघाव्याशा वाटतात. तर तुम्हाला आजूबाजूचं वातावरण फिरवून आणलं आणि किचनमध्ये आलेले आहेत. तर हे वाटाणे शि भिजत घातले होते रात्री. तर आज ना पाणीपुरी करायची ठरवलेली आहे, पण त्याआधी ना डब्याची तयारी करून घेणार आहे. तर आत्ता ना बरोबर वाजलेले आहेत पावणे सातच्या आसपासचं टायमिंग झालेलं आहे. तर पंधरा मिनटात आपला डबा तर तयार व्हायला पाहिजे. पंधरा ते वीस मिनटात होतच होतो आणि तयार. तर इकडं बघा मी ना आप्प्यांचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे. आता हे आप्प्यांचं पीठ मी कसं तयार केलं तर सर्व प्रकारच्या ना डाळी घ्यायच्या आहे आपल्याला. छोटीशी वाटी जी असते ना आपल्या घरामध्ये, तर त्या वाटीनं मी माप घेतलेलं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेनच कसं मी भिजत घातलेलं आहे आप्प्यांचं पीठ. आणि सगळ्या प्रकारच्या एक एक वाटी डाळी डाळ घ्यायची आहे आणि उडीद डाळ जी आहे ना ती दोन वाट्या घ्यायची आहे आणि मोठी तीन वाट्या तांदूळ घेतलेला आहे, असं हे प्रमाण आहे. आणि ते तीन तास भिजत ठेवलं, तीन साडेतीन तास भिजत ठेवायचं. सगळं डाळी मिक्स करून, तांदूळ मिक्स करून स्वच्छ धुवून भिजत ठेवलं आणि भिजल्यानंतर मग मी एकत्र त्या सगळ्या वाटून घेतलेल्या आहेत. आणि मग ते स रात्री म्हणजे वाटलं होतं ते सकाळपर्यंत तसंच ठेवलं, पण ते म्हणावं असं पीठ फुगलेलं नाही आहे. जसं इडलीचं फुगतं, उत्तप्प्यांचं आपण करतो, डोस्यांचं करतो, त्याप्रमाणे ते पीठ ना फुगलेलं नाही आहे, म्हणजे तयार झालेलं नाही आहे. आणि सकाळी सकाळीच नाश्ता करून द्यावा लागतो, नाही तर नऊ आठ नऊ वाजेपर्यंत ते चांगलं तयार होईल पीठ, म्हणजे बऱ्यापैकी आंबणार आहे. तर कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि ना पीठ ना मी थोडंसं एका बाजूला काढून घेतलेलं आहे. कोथिंबीर घातलेली आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. आणि एका पातेल्यामध्ये ना मी हे पीठ काढून घेतलेलं आहे, कारण पीठ फुगलेलं नाही आहे आणि मग त्यात जर मी मिक्स केलं कांदा जर टोमॅटो तर मग ते वायाला जाईल. तर आठ नऊ वाजेपर्यंत ते बऱ्यापैकी छान फुगेल, मग त्याचं काहीतरी आपण तयार करूया. तर याचा आपण उत्तप्पासुद्धा तयार करू शकतो आणि हे आप्पेसुद्धा तयार करू शकतो. तर सोपं असं आहे की आता पटकन आप्पे तयार करते. तर बघा हे आप्प्यांचं भांडं आहे, त्यामध्ये ना तूप वगैरे लावून घेतलं आणि मग आप्पे घातलेले आहेत. तर आप्पे घालताना कॅमेरा बंद राहिला माझ्याकडून, तर असो, पण आप्पे बघा किती छान टमटमीत फुगलेले आहेत. तर तूप लावल्यानंतर ना वेगळी अशी चव येते आप्प्यांना आणि कांदा टोमॅटो असतो, लाल तिखट घातलेलं असतं. तर गोडसुद्धा आप्पे आपल्याला तयार करता येतात, पण गोड आप्पे आयुषला आवडत नाहीत टिफिनला. आणि दर सॅटर्डेला ना मग त्याला असं काहीतरी नाश्त्याला किंवा ब्रेकफास्टच्या असा पदार्थ त्याला टिफिनला द्यावे लागतात. आता दर सॅटर्डेला तुम्हाला रोज एक पदार्थ, रोज एक रेसिपी शेअर करणार आहे मी, कारण लागतंच डोसे, उत्तप्पा अशा वेगवेगळे पदार्थांना तयार करतच असते मी. आणि अधूनमधून खाऊसुद्धा घरात तयार करत असते, चकली, चिवडा, तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. शंकरपाळ्या, गव्हाच्या शंकरपाळ्या, अशा वेगवेगळ्या रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर एका बाजूला चहा ठेवला, मस्तपैकी तो उकळला, झाकण ठेवलं आणि लगेचच इकडं त्याला नाश्त्याला खायला दे दिलेला आहे.
तर आप्प्यांचं कसं एकदम सात आठ सात आठ आप्पे होतात, तर मग एकदा खायला दिलं की मग दुसऱ्यांदा बघा हा असा डबा भरून घेतलेला आहे. असे दोनदा फक्त मी आप्पे शिजवून घेतले. तर टायमिंग झालं होतं सात वाजून दहा मिनटं झाले होते आणि पटकन खाईल आणि टिफिन घेऊन जाईल या हिशोबानं मग त्याला पटकन मी डबा दिलेला आहे. तर सव्वा सात वाजता निघाला ना घरून तर साडेसात वाजेपर्यंत बरोबर साडेसात वाजायला पाच मिनटं आधी म्हणजे बाकी असतानाच तो पोहोचतो, स्कूलमध्ये टायमिंगवर पोहोचतो. इकडे बघा आता रांगोळी काढून घेतलेली आहे. तो गेल्यानंतर मग देवपूजा केली आणि मग रांगोळी काढली. तर हे टायमिंग जे आहे ना पावणे आठचं आठचं टायमिंग असावं, तर मस्त अशी आपली देवपूजा झालेली आहे. आता देवपूजासुद्धा तुम्हाला बघायला आवडते म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आज ना चाफ्याची फुलं, पारिजातकाची फुलं मिळालीच होती. चाफ्याची फुलं नव्हती पण गुलाब आहे ना, पांढरा गुलाब छान बहरला होता, फुलला होता. तर पांढऱ्या गुलाबाची फुलं मी तोडून आणली होती आणि पारिजातकाची फुलं होती, मोगऱ्याची फुलं, म्हणजे अशी दोन तीन प्रकारची फुलं आज पूजेसाठी मिळाली होती. कधी कधी फक्त चाफा असतो, कधी कधी फक्त पारिजातकच मिळतो, गुलाब मिळत नाही. तर गोकर्णीचं सुद्धा फूल मिळालं होतं निळ्या कलरचं. शक्यतो पांढऱ्या कलरचं असेल तर महादेवांना वाहावं, महादेवांच्या पिंडीवर वाहिलेलं कधीही चांगलं. पण मोगऱ्याचं फूल मिळालं होतं आणि ते महादेवांच्या पिंडीवर वाहिल्यानंतर ते इतकं छान दिसत होतं ना, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअरच करूया. आणि अगदी दिवा लावल्यानंतर ना महादेवांची पिंड खूप तेजस्वी दिसत होती आज आणि मोगऱ्याचं फूल ना एकदम बरोबर व्यवस्थित पिंडीवर बसलं होतं. तर अशी होती आजची देवपूजा. आणि तुळशी मंजिरीसुद्धा वाहिलेल्या आहे कृष्णदेवांना, विठ्ठलाला वाहिलेला आहेत आणि गणपती बाप्पांना लाल फूल लागतं, तर लाल फूल <laughs> आज काही मिळालं नाही, तर पारिजातकाचं फूल वाहिलेलं आहे. आणि अशी आजची देवपूजा, उंबरावर छोटीशी रांगोळी काढली आणि मग त्यानंतर थोडासा वेळ मिळाला तर चहा वगैरे पिलेला आहे. आणि लगेचच आता बाबांना ना मस्तपैकी असा डोसा घालून देणार आहे, उत्तप्पा करणार आहे त्याच पिठाचा. तर बघितलं मी तरी अजूनही पीठ जे आहे ना तर ते आंबलं नव्हतं, म्हणजे मी काय विनो इनो वगैरे घालत नाही त्यामध्ये किंवा सोडा, असं आंबण्यासाठी पीठ नॅचरली नैसर्गिक होऊ देते. तर ते काय आंबलं नव्हतं, तर म्हटलं चला मस्तपैकी याचे तर उत्तप्पा तरी घालून बघावा. तर खूप छान झाला होता उत्तप्पा, मस्त झाला होता, अगदी जाळीदार झाला होता. तर मग त्या सगळ्या पिठांचे मी आप्पे न करता उत्तप्पा केला होता. तर असं म्हणतात ना इडली उत्तप्पा याचं पीठ कधी वायाला जात नाही, मग त्याचे डोसे तरी होतात किंवा उत्तप्पा तरी होतो किंवा आप्पे तरी होतात, इडली तरी होती. तर मस्तपैकी ना अशा आप उत्तप्पा केला होता. तर त्यावर ना कांदा घातलेला होता आणि टोमॅटो मस्तपैकी घातला, त्यानंतर कोथिंबीर घातली. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा घाला, लाल तिखट घाला वरून. आणि मस्तपैकी मंद आचेवर आधी फुल गॅस करायचा, तवा छान तापू द्यायचा. तवा तापल्यानंतर मग पुन्हा बारीक करायचा गॅस उत्तप्पा घातल्यानंतर. आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स घालून घेईपर्यंत ना उत्तप्पा आपला करपू नये, मग त्यासाठी ना मंद गॅसवर मंद गॅसच ठेवायचा आणि कांदा टोमॅटो घालून घ्यायचा आहे.
<laughs> पण त्यांचं ऑफिसच्या वर ऑफिसवाल्यांना ते एवढं नाही.
कोथिंबीर घालायची, आवडत असेल तर मिरची घाला, मला मिरची आवडत नाही त्यामुळे मग मी लाल मिरची पावडरची पूड घालते, चाट मसाला घालते. आणि अशा प्रकारे बघा मस्तपैकी डेकोरेट करून घेतलेला आहे उत्तप्पा आणि अगदी जाळीदार आपला उत्तप्पा झालेला आहे. तर मी झाकण ठेवून घेते, म्हणजे मग कांदा टोमॅटोसुद्धा छानपैकी शिज शिजल, त्याच्यामध्ये मऊ होतील, खाताना कचकच लागणार नाही. आता बघा एक पाच ते सात मिनटं झाल्यानंतर झाकण काढलेलं आहे. सॉरी, पाच ते सात मिनटं नाही, अगदीच एक एक मिनटं पण नाही मी ठेवलं, एक मिनटापेक्षा कमी वेळ ठेवलं होतं आणि छान असा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. तर आता चला मी उत्तप्पा खाऊन घेणार आहे आणि आजोबांनासुद्धा देणार आहेत. मुलांच्या मुलांच्या आजोबांची आंघोळ वगैरे झाली, देवाला नमस्कार करून झाला आणि मस्तपैकी क्रिस्पी असा आपला उत्तप्पा झालेला आहे. तर असो, आता व्हिडिओचा शेवट करूया, कारण नकळत माझ्याकडून खूप मोठे व्हिडिओ होतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.